वंदन तुला हे मोरया श्री गजानन. तर मित्रो, आपल्या भावकीकडे ना आपण तवशाचा वडा टेस्ट करूया. तर मित्रो, हा आहे ना बाप्पा आपल्या घरचा आहे. गणपती बाप्पा मोरया. गिरिजाचा छोटा आहे.
योगेश कोंबेकर.
अ तगडागडे एकदम. आणि तुझा बाबी नाव काय?
सावी विनय कोंबेकर.
हे तुझे पप्पा. तर मित्रो, आता आहे ना आपण नैवेद्य दाखवून घेऊया आपल्या घरच्या बाप्पासाठी. नैवेद्यम समर्पयामि. तर नमस्कार मित्रो, मी harshadsakharkar, harshadsakharkarvlogs ह्या मराठमोळे चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, कोकणातल्या गावी आहे आणि आता गणपतीचा ना आज पाचवा दिवस आहे आणि आज आहे ना गौरी पूजन आहे आणि त्यासाठी आपण आपल्या सर्व आळीतले जे गणपती आहेत ना ते बघायला जाणार आहोत. आणि गौरी तर मित्रो, सर्व गणपती तुम्हाला ह्या ब्लॉगमार्फत पाहायला मिळणार आहे. आपण दर्शन घेण्यासाठी चाललोय आपल्या आळीमध्ये. तर आपण वरून पहिले स्टार्ट करूया आपल्या इथे. तर चला मित्रो, कोणतीही वाट न पाहताना आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला फायनली ना आपण गणपती बघायला आलोय साटविलकरांच्या इथे. यांच्याकडे गौर गणपती असे आज गौरी पूजलेले आहेत, बघू शकता सुप वगैरे भरलेले आहेत. आता दुपारून सर्व ओसे वगैरे करणार, यावर्षी पूर्व आहेत. नमस्कार. तर कालच्या दिवशी आहे ना गौरी आलेले आहेत, सर्व पूजलेले, अजून पूजायचं बाकी आहे. आणि इकडे छोटासा बाप्पा, यांचा गौरी गणपती असतो. आपण मस्त आहे. अरे वा, उंदीर मामा पण आयटीत बसलेत. तर आता मित्र आपण आलो आहोत कोंबेकरांच्या घरी. वा, सुंदर असा बाप्पा आहे, बघू शकता. मकर पण खूप छान आहे, यावर्षी सजवलेला आहे. आणि ही आहे ना दरवर्षी मुंबईतली मूर्ती असते. गेली कुठे मंडळी सर्व?
जा बाबा, तो काका सांगतो बघ.
हो, गोलू मोलू बाबा, तू नाव सांग. ए नाव सांग. हा गिरिजाचा छोटा आहे.
योगेश कोंबेकर.
अ तगडागडे एकदम. आणि तुझा बाबी नाव काय?
सावी विनय कोंबेकर.
हे तुझे पप्पा आहेत ना? मम्मी कुठे आहे? आतमध्ये. जय प्रसाद. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला मोदक खाऊन घेऊया आपण. तर मित्र, हा आपल्या पौदाच्या घरचा गणपती आहे. आपण पाच दिवसाचा बाप्पा असतो. आता गौरी गणपती झाल्याच्यानंतर आपण बाप्पा जाणार आहे. सुंदर अशी मूर्ती बघू शकता मित्र. तर आपला साटविलकर आपल्या फवादाच्या घरचा गणपती आणि गौर आहे इकडे. होसली का गौर वगैरे? यांची गौराई आहे आणि यांचा बाप्पा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला मित्रो, एक एक आपण आळीतले सर्व गणपती बघून घेऊया. हा काय बोलताय की वरती पाया पडला गणपतीला. चला तर मित्र, हे आपल्या भाटकर बाबांची इथली गवर बघू शकता. आणि आता यंदा इथं ओसे पण आहेत तयारी आणि हा यांचा बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. तर आतमध्ये बघता सर्व नैवेद्याचं चालू आहे. वहिनी आज काय नैवेद्याला काय बनवत आहे? सर्व नैवेद्याची तयारी चालू आहे. काय काय
खीर, वडा आणि अं, हे
वडे कसले आपले पोळीचे आहेत का?
गोड वडे.
आणि इकडे पापड तळायचं काम चालू आहे. ही भाजी कसली आहे?
चणे चणे.
चण्याची उसळ आहे. फोडणीचा भात पण सोबत, कोकणी माणसाचा खास करा फोडणीचा भात.
असंच आज हा सूट आहे.
तर मित्र हा आपल्या घरचा बाप्पा आहे.
हो घाला.
तर मित्र कोकणामध्ये आलो ना की अशा गोष्टी आपल्याला सरस खायला मिळतात. तर आहे ना दुधी हलवा आहे. जर कोकणवासी जर बघत असतील ना तर त्यांना माहिती आहे आपल्या ह्या वहिनीने बनवलंय, आपल्या दादाच्या मिसेसने. धन्यवाद धन्यवाद. तर मित्र फायनली कोकणातल्या गावी आलोय आणि आपल्या दादाच्या घरी आलोय. आणि कोकणात गे-, अं, यायचं म्हटलं ना की प्रत्येक घरी असा पाहुणचार होतो. तर वहिनीने आहे ना, अं, पहिला इडलीचा नाश्ता दिला आणि आता आहे ना दुधी हलवा बनवलाय, तो पण खायला या. चला नाश्ता करूया. तर सौरभनी पण खूप छान असं घराचं काम केलं. पूर्ण घराचा वर्क केला की
आ, नाही वरती रिनोव्हेशन फक्त.
फ-, फक्त वरचा हाईट वरती गेली का?
हाईट गेली बाकी.
मस्त. आणि हे पण तसंच ठेवलं, हे पहिलं जुनं काम होतं तेच आहे ना. आणि याच्या घराच्या पाठीमागे बघू शकता पूर्ण आपला समुद्र लागूनच आहे. दाखवतो तुम्हाला, हा बघा समुद्राचा व्ह्यू बघा. आणि मित्र आपले गणपती आहेत ना बाप्पा इथूनच खाली आता संध्याकाळी जातील. गेट आहे की वरचा आहे, शेड बनवत आहे. आणि इकडे आपलं आहे ना आपल्या गावातील का वेल्डिंगचं काम द्यायचं असेल ना तर आपला निलेश कोंबेकर करतो. हा, मला कॉन्टॅक्ट केलात ना.
काम झाल्यावर सांगण्यात येईल तुम्हाला काम झालं.
गणपती बाप्पा मोरया. खूप छान असा प्रसाद आहे, खातो. नमस्कार, हे आपल्या अध्यक्ष वहिनी आहेत. असा बाप्पा बघायला मी आलोय आता. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. पण छान अशी छोटीशी मूर्ती बघू शकता. अनिकेत डोळस यांच्या घरची. तर चला आहे आता जेवायला पण बसलेत का? आहे का पावट्याची उसळ आणि वडे कसले बनवले दाखवा, वडे दाखवा, टेस्ट करायला दे मला एक वडा.
जेवायला बसलेले आहेत. आज पावट्याची उसळ आहे आहे तिखट आणि गोड वडे बनवलेले आहेत. हा एक हा एक हा तिखट वडा आहे.
हा तिखट वडा आहे, कसला आहे की हा
हा.
आणि या तिखट वड्यासाठी सर्वस्व जो ज- मी मेनू तयार केलाय.
भाजणीचा? हो काय तू? तर हा पुसाळकरांचं घर आहे, अनंत पुसाळकर. गणपती बाप्पा.
मोरया.
तर बघू शकता सर्व आता गौरीची तयारी झाली आहे. आणि मेन करून इथे गौरी सर्व पुजतात. आज दुपारून इकडे गौरी सर्व पुजतील. आणि या सगळ्या माहेरवासनी सासरवासनी आलेले आहेत, बघू शकता. नमस्कार वहिनी. नमस्कार. बाकी कुठे गेले सर्व?
नमस्कार नमस्कार. येते येते सगळे.
तयारी चालू आहे का?
हो, तयारी चालू आहे.
आणि थोडी युनिक वाटते जरा, कलर कसला टाकलाय का? वा, ही तांदळाची खीर आहे. हे सगळे महिला मंडळ इकडे जेवणाला लागलेत आणि सगळे बाकी भाटकर कुटुंब इकडे बसले, बघू शकता. ह्याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, हा रुपेश येत आहे. हे आपले सुनील दादा आहेत मोठे, हे बंडादा भाटकर, हे आपले आरतीताईचे मिस्टर आहेत भोसले. काही दरवर्षी आपल्या गणपतीला येतात खास करून. आणि आपले जंजिरा मरोडले सुप्रियाताईचे मिस्टर प्रथमेश नमस्कार. हे आपले भाटकर भाऊजी आणि इकडे आरतीताई आहे.
हे आपल्या गणिताची आई आणि इकडे प्रसाद आहे. तर असा का पाटकर कुटुंब आहे, दरवर्षी जोमाने येतात गणपतीसाठी खास करून आहे ना. आगाऊ गणपती बसायच्या अगोदरच चार पाच दिवस अगोदरच तयारीसाठी येतात. हा इथं आहे ना खास करून आहे ना आरत्या आहेत ना सगळ्या टाईपच्या घेतात, म्हणून ना इथं कंटाळतात अक्षरशः माणसं उभे राहण्यासाठी. सगळ्या टाईपच्या आरत्या आणि श्लोक घेतात हे दादा आपले. ठीक आहे, तर नमस्कार.
अभिमन्यू अभिमन्यू
अभिमन्यू बघू शकता, मोनाचा दुसरा छोटू अलिबागकर आपण आता तयार होते पुढच्या वेळेला चालत. हा हा आपल्या भावकीचा घर आहे, प्रफुल्लदादा साखरकर. नमस्कार. चला गणपती बघायला आलोय आपण. हा आपल्या साखरकरांचाच गणपती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हा बाप्पा आपला बारा दिवसाचा असतो. बघू शकता छान अशी मूर्ती आहे लालबागच्या राजाच्या सारखं सेम आयटीत बसले बाप्पा.
एक एक भर.
प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानन. इकडे तवशाचे वडे चालू आहेत, नैवेद्याची तयारी चालू आहे इकडे. हे पण कळवेकर आहेत, कळवेकर मुंबईतले कळवेवाले ते.
बोला.
सगळ्या घरी तुम्हाला ना आता सर्रासमध्ये मित्र ही अशी तयारी मिळेल.
वरून झालं ना निवेद, खा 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 खा.
तवशाचे वडे झालं का नैवेद्य दाखवून? आजी कशी आहे? बरी आहे का? तब्येत बरी आहे? आईच्या पाया पडतो. नाव ओळखली मला? हर्षद. हर्षद रमणचं पोर.
ते काय
हो रमण साखरकर इथं वरती ना आपला बॅकग्राऊंड.
ते काय
भावकीला विसरलीस आजी लवकर तू.
सगळी आलो, सगळी आलो.
हो नाही, सेजल येईल आता, आज येईल. ओ ओ से बोजाला.
पोरग पोरग आहे ना?
हो रौनक पण आलाय.
बरं आहे ना?
हो बरं आहे. तर मित्रो आपल्या भावकीकडे ना आपण तवशाचा वडा टेस्ट करूया.
जरी
वा कुसकुशीत टेस्टी आहे, मस्त.
धर.
त्याचं कामच चालू आहे तो.
चला, हा आपल्या सौरभ केले का यंदा घराचं काम पण केलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आजच्या नैवेद्यामध्ये मित्र बघू शकता आपल्या आहे ना काकडीच्या पोळ्या बनवल्या आहेत खास करून. वहिनी भाजी कोणती आहे? पालेभाजी मिक्स भाजी बनवली आणि चण्याची छोलेची भाजी आणि खीर आहे, पापड.
मिक्स भाजी.
चला आजच्या बाप्पासाठी हा आपला नैवेद्य आहे. तर मित्र आता आहे ना आपण नैवेद्य दाखवून घेऊया आपल्या घरच्या बाप्पासाठी. नैवेद्यम समर्पयामि.
आणू ना ताटं.
तर फायनली मित्रांनो सर्व गणपती आपण बघून आलो आहोत आणि आज पाचवा दिवस आहे गणपतीचा आणि उद्या गौरी गणपतीचे गणपती जाणार आहेत. आणि हा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे कोकणातला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्र हो नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन अशा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.